आई ती आई. मूल होत नसल्याने एका बाईने दुसऱ्या एका बाईचे दोन तीन महिन्याचे मूल पळविले. खऱ्या आईला चोरट्या बाईचा पत्ता लागताच ती तिच्याकडे गेली व आपले मूल मागू लागली. पण ती चोरटी बाई ते मूल आपलेच असल्याचा कांगावा करू लागली. अखेर ते प्रकरण न्यायालयात नेले गेले. न्यायमूर्ती अत्यंत चतुर होते. त्यांनी दोघींनाही अनेक प्रश्न विचारले. परंतु दोघींनीही अशी चपळक उत्तरे दिली की न्यायमूर्तींनाही या दोघीतली खरी आई कोण हा प्रश्न पडला. अखेर न्यायमूर्ती त्या दोन बायकांना खरे वाटेल अशा तऱ्हेने मुद्दाम म्हणाले, ज्या अर्थी तुम्ही दोघेही हे मूल आपलेच असल्याचा दावा करता व हे मूल नक्की कोणाचे आहे हे कळणे कठीण आहे, त्या अर्थी मी या मुलाला कापून त्याचा अर्धा अर्धा भाग तुम्हा दोघींपैकी प्रत्येकाला देण्याचा सेवकाला हुकूम सोडतो. न्यायमूर्तींचा हा कठोर निर्णय ऐकून चोरटी बाई गप्प बसली. पण त्या बालकाची खरी आई कळवळून व हात जोडून न्यायमूर्तींना म्हणाली, महाराज, असे कठोर होऊन माझ्या बाळाचा जीव घेऊ नका. वाटल्यास माझं बाळ या बाईला द्या, पण असं काही करू नका. कुणीकडे का असेना, माझं लेकरू सुखरूप असलं की झालं. महाराज, घालाल ना एवढी भिक्षा मला? त्या बाईच्या अंतरीचे ते अपत्य प्रेम पाहून न्यायमूर्ती त्या लुच्च्या बाईला म्हणाले, हे बालक या बाईचंच आहे, त्याला कापण्यात यावं असं मी मुद्दामच खोटं बोललो, पण त्यामुळे तुझा उघड झाला. तू जर खरोखरच या बालकाची आई असतीस तर मी असा कठोर निर्णय दिल्यानंतर अशी निर्विकारपणे बघत राहिली नसती. दे ते बाळ त्या बाईला परत. अशा रीतीनं त्या चोरट्या बाईच्या ताब्यात असलेलं मूल त्याच्या खऱ्या आईला देऊन देण्यात आलं. न्यायमूर्तींनी त्या चोरट्या बाईला पाच वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली.